हॅलो गाईस, आज मी चालले हॉटेलमध्ये. आता तुम्हाला तिकडं मिळू.
चला.
आता आम्ही आले हॉटेलवर. किती छान वर बघा आणि तिकडं बघा किती छान आहे. या आता. आता मी खातीये मसाला पापड. हॅलो, आता मी काय खातीये? गरम आहे खूप. जेवण करून आम्ही निसर्गाचा आनंद घेतला आणि आम्ही झोका पण खेळला खूप. आणि तुम्हाला आवडतं का असं निसर्गाचा आनंद घ्यायला? तर खाली कमेंट करून नक्की सांगा. तिथे एक वडाचं झाड होतं खूप सुंदर आणि खूप सुंदर होतं. आणि ना मला पण वाटलं की ते झाड लावावं आणि आपल्या पुढच्या पिढीला उपयोग येईल झाड. Bye bye, tata.